स्वच्छ भारत हरित विद्यालय registration S H V R type करून सर्वप्रथम क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येईल. त्यामध्ये सर्वप्रथम आपणास आपला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तो कसा करायचा ते आपण पाहूया. तर सर्वात खाली साईनअप म्हणून येतं आहे, तिथं साईनअपवर क्लिक करून आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड आणि मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर बघा, मी सर्वप्रथम इथे जो माझ्या शाळेचा युडायस कोड आहे तो टाकला आहे. त्यानंतर जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा मी इथं टाकून घेतो. त्यानंतर कंटिन्यू केल्यानंतर आपल्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत, प्रिन्सिपल आहेत, त्यांचा मोबाईल नंबर युडायसला जो कनेक्टेड आहे तो येथे टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाकून कंटिन्यू करायचा आहे. आता मी कंटिन्यू केलेला आहे आणि त्यांच्या मोबाईल नंबरवर जो आपल्या मुख्याध्यापकांच्या मोबाईल नंबरवर जो ओ टी पी गेलेला आहे तो ओ टी पी इथे मी टाकत आहे. तर ओ टी पी लगेच येतो मित्रांनो, फक्त तीस सेकंदासाठीच त्याचं टाईम पिरियड राहतो आणि तो लगेच तो इथे आपल्याला टाकायचा आहे. आता पहा, ओ टी पी मी टाईप केलेला आहे आणि लगेच आपण पुढील पेजवर जाणार आहोत. इथे आपल्याला आपल्या शाळेचा UDISE code confirm school करायचा आहे, शाळेचं नाव, शाळेचा ॲड्रेस, युडायस कोड आणि सर्व माहिती येते ते चेक करून खाली काही प्रश्न आहेत ते बघायचे आहेत. आता आपल्याला हेडमास्तर माहिती, कोण पद आहे सर्वात महत्त्वाचं आपल्या शाळेतलं ते प्रिन्सिपल आहेत. त्यानंतर आपली शाळा किती शिफ्टमध्ये भरते, तर सिंगल शिफ्टमध्ये भरते, सिंगल बिल्डिंग आहे. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे की त्याला नो करायचं आहे आणि समोर आपल्याला जायचं आहे आणि टर्म अँड कंडिशनला क्लिक करायचं आहे आणि समोर आपल्याला जायचं आहे. सर्व माहिती एकदा चेक करून घ्या आपल्या शाळेची आणि त्यानंतर समोरील बटनाला क्लिक करून काही प्रश्नांचे आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. पुढं आपल्याला क्रिएट पासवर्ड म्हणत आहे, मी तर एक तात्पुरता केलेला आहे, नंतर तो बदलायचा आहे आपल्याला. मी आपणास दाखवण्यासाठी एक छोटासा पासवर्ड म्हणजे आठ अंकी तयार करायचा आहे. तो आठ अंकी एक सोपा पासवर्ड आपल्याला जेणेकरून लक्षात राहील असा तो हे करायचा आहे. तर साईनअप आपलं कंप्लीट झालेलं आहे आणि पुढील पेजवर आपल्याला जायचं आहे. तर यामध्ये कंप्लीट स्कूल फॉ प्रोफाईलमध्ये टोटल बॉईज, टोटल गर्ल, मुले किती आहेत आणि मुली किती आहेत आपल्या शाळेमध्ये ते आपल्याला टाकायचं आहे. तर त्यानंतर चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स म्हणजे विशेष गरजा असणारी मुलं, त्यांचीसुद्धा संख्या आपल्याला टाकायची आहे. तर इथं मी ते तो आकडा टाकलेला आहे. त्यानंतर स्पेशल नीडमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत ते आपल्याला इथे युडाईसमधील जे आपण टाकलेले आहेत ते इथे टाकायचे आहेत. तर त्यानंतर आपला स्टाफ किती आहे, त्यामध्ये मेल किती आहेत आणि फिमेल किती आहेत, फोर फोर प्लस टू इतका स्टाफ आहे. त्यानंतर total number of water points आहेत, तर फोर वॉटर पॉईंट्स आहेत. त्यानंतर टॉयलेट इन the school, स्कूलमध्ये टॉयलेट बॉईजसाठी किती आहेत, वन आणि गर्लसाठी वन. त्यानंतर urinal urinal in the school two two point आहेत. त्यानंतर या functional water disposal of water तर आहे station, does the school have a functional system for the safe disposal water, ते सुद्धा आपल्याला ते वॉटर तुम्ही ते पाण्याचं हे कसं करता, तर आम्ही ते युजड इन किचन गार्डनला तो वापरतो, जे पाणी आपलं वाया जाणार आहे ते. त्यानंतर ड्रिंकिंग, तसंच हे जे बाकीचं पाणी आहे हँड वॉशिंग सेंटरचं पाणी तुम्ही कुठे वापरता ते सुद्धा आम्ही काय करतो, युजड इन किचन गार्डन, तर ते त्या पाणी आम्ही वाया घालवत नाही असं इथं सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह आणि नेक्स्टवर जायचं आहे. त्यानंतर आपण आता शेवटी आलो, complete school profile, have own recognise certificate of merit at different level in S V P in two thousand sixteen, seventeen, eighteen, nineteen किंवा twenty one twenty two under overall school category. मग तुम्ही काही ह्याच्या अगोदर जिंकलेलं आहेत का, तर नाही आहे आम्ही, तर असं करून पुढं जायचं आहे. त्यानंतर शेवटी has the school developed in important स्वच्छ ॲक्शन प्लॅन केलेला आहे का, येस. आणि त्यानंतर in the school aware of requirement of the standard operating procedure S O Ps for the standarding now, त्यालासुद्धा yes करायचं आहे. Sanitisation and hygiene in school, तर सर्व गोष्टी आपण हे तयारीच करत आहोत आणि अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल दाखवतो. आणि हे सर्वजण झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, ओके करायचं आहे आणि आपल्याला एक वेगळाच एक वेगळं पेज आपल्याला तिथं दिसेल. तर तिथं सर्वे कॅटेगरी दिसेल, अपलोड फोटोज करायचे आहेत आपल्याला, जे जे सांगितलेलं आहे ते काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांचं उत्तर देऊन.